S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
आजतागायत कधीही न घडलेली घटना या कोरोना व्हायरसच्या प्रादुर्भावाने घडली आहे. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान ईद सण हा सार्वजनिक साजरा न करता सर्वांनी आपापल्या घरातच महामित्र परिवाराच्या वतीने साजरा केला आहे. त्यामुळे शहरातील ईदगाह मैदान देखील सुने पडले होते. मात्र तरीही मुस्लिम समाजाचा मोठा सण अर्थात ईद उल फित्र निमित्त मुस्लिम बांधवांनी जगावरील कोरोनाचे संकट लवकर दूर व्हावे यासाठी अल्लाहकडे दुवा मागितल्या. यंदाच्या वर्षी कोरोना व्हायरसमुळे देशात नव्हे तर जगभरात घबराटीचे वातावरण आहे. देशात तर लॉकडाऊन आहे. अशा वातावरणात संपूर्ण वर्षभर मुस्लिम बांधव ज्या अतिपवित्र व इबादतच्या महिन्याची वाट पाहतात तो पवित्र रमजानुल मुबारकचा महिना सुरू झाला. सुरुवातीला असे वाटले होते की ईदपर्यंत सर्व काही व्यवस्थित होईल, मात्र हळूहळू पूर्ण रमजान महिना लॉकडाऊन मध्येच संपला. या संपूर्ण महिन्यात देखील मुस्लिम बांधवांना शुक्रवारची विशेष नमाज असो की दिवसभरातील पाच नमाज पठण असो, कुणालाही मशिदीत जाऊन पठण करता आले नाही. त्याचप्रमाणे रात्री जी विशेष नमाज पठण होते ती म्हणजे तरावीची नमाज देखील मशिदीमध्ये जाऊन पठण करता आली नाही. यामुळे मुस्लिम बांधवांच्या मनात फार मोठे दुःख असताना इतिहासात कधीही न घडलेली अशी घटना यंदाच्या वर्षी घडली. रमजान ईद या पवित्र दिवशीही कोरोना या महामारीमुळे ईदगाह मैदानावर सामुदायिक नमाज पठण न होता एकमेकांना आलिंगन न देता आपापल्या घरातच नमाज पठण करून रमजान ईद साजरी करण्यात आली. यावेळी नगरसेवक नामदेव लोंढे, उपनगराध्यक्ष गोविंद लोखंडे, अय्यूब शेख, सलीम हकीम, महामित्र दत्ता वायचळे, मुजाहिद पटेल, अशफाक सय्यद, अकिल शेख, जमीर काझी, दादा काझी, पोलीस कर्मचारी राहुल निरगुडे, दीपक शार्दूल, प्रवीण गुंजाळ आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज पवित्र रमजान महिन्याची सांगता झाली. आज ईदचा दिवस. शासनाने दिलेल्या प्रत्येक नियमाचा व निर्देशाचं काटेकोर पालन करून आज ईद साजरी करण्यात आली. घरात राहूनही अतिउत्साहपूर्ण वातावरणात सिन्नर शहरात ईद साजरी झालेली आहे आणि सोशल डिस्टन्सिंग वगैरे जे जे शासनाने दिलेले जे निर्देश होते ते सर्व प्रकारे पाळण्यात आलेले आहे. लोकांनी कोणत्याही प्रकारची गर्दी केलेली नाही. लोकांनी कोणत्याही प्रकारचा नियम मोडेल असं कोणतंही कृत्य केलेले नाही.
त्या निमित्ताने, ईदच्या निमित्ताने तमाम सिन्नरवासियांना मी माझ्यातर्फे रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विशेष करून पोलीस प्रशासन, साहेबराव पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, तहसीलदार साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे खास मनापासून आभार व्यक्त करतो.
आज रमजान महिन्याचा सर्वात शेवटचा दिवस म्हणजेच रमजान ईद. आमच्या सिन्नरतील काजीपुरा या भागातील मुस्लिम बांधवांनी शासनाने दिलेले नियम पूर्णपणे पाळून घरी राहून नमाज अदा केली. सकाळी साधारण नऊ वाजता कुठल्याही प्रकारे मस्जिदमध्ये कोणीही नमाज अदा केली नाही. त्याबद्दल माझ्या मुस्लिम बांधवांना मी माझ्याकडून त्याचे आभार का बुवा त्यांनी घरी राहून शासनाने दिलेले नियम पाळून आज ईद साजरी केली. अशा या रमजान महिन्याच्या शेवटच्या दिवसाचे म्हणजे आज ईद, तर ईदच्या सर्व सिन्नरकरांना आणि माझ्या खास करून मुस्लिम बांधवांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
सर्व सिन्नर शहरातील मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईदच्या या शुभेच्छा देतो. अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये असणारं ईदगाह मैदान या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी एकोप्याने जमतात. परंतु यावर्षी शासनाचा आदेश तसेच या कोरोनाच्या लॉकडाऊनमुळं सर्व मुस्लिम बांधवांना मी धन्यवाद देईल. खऱ्या अर्थानं प्रत्येकानं शासनाचा आदेश पाळून या ठिकाणी प्रत्येकानं घरात नमाज अदा करून हा रमजान ईदचा पवित्र सण या ठिकाणी साजरा करतायत. मी खरं तर शासनाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देईल. तसेच सिन्नर नगरपालिकेच्या वतीनं मुस्लिम बांधवांना या रमजान ईदच्या पवित्र दिनी शुभेच्छा देऊन असाच भाईचारा एकोप्याने ठेवून संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठं ना कुठं या ठिकाणी कोरोनाचे पेशंट वाढत असताना या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी एकतर्फी निर्णय घेऊन हा घरामध्ये ईदचा सण हा साजरा करून खऱ्या अर्थानं सिन्नरच्या नाव लौकिकाला साजेसा असं हे काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा ते खऱ्या अर्थानं सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी अभिनंदनास पात्र आहे. शासन तसेच सिन्नर पोलीस स्टेशन, सिन्नर नगरपालिका, सिन्नर तहसीलदार या सर्वांच्या वतीनं तसेच आरोग्य विभाग सिन्नर नगरपालिका यांच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना पुन्हा एकदा रमजान ईदच्या मी हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
आज जगभर ईद उल फित्र या पवित्र अशा रमजान महिन्याची सांगता आहे.
इस्लाममध्ये एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकोणतीस या पाच रात्री खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी आपल्या वर्षभरात केलेल्या दुष्कृत्याची क्षमा याचना करायची असते. माझ्या तमाम भारतीय बांधवांना, मी यांना मुस्लिम बांधव म्हणणार नाही, आणि जगातल्या सर्व मानवांना, सर्व धर्मीय बांधवांना या निमित्तानं, रमजानच्या निमित्तानं पवित्र कुराण शरीफचं पारायण केलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे. किती लोक वाचतात? नाही वाचत कोणी. ग्रंथ फक्त पारायण पाठन करण्यासारखं वाचलं जातं, परंतु त्याचा अर्थ आपण शोधत नाही. या प्रसंगी तमाम भारतीय बांधवांना मी रमजान ईदच्या पवित्र शुभेच्छा देतो. घरातच राहा, सुरक्षित राहा. आपल्याला कोरोनाला हरवायचं आहे आणि कोरोना हरल्याशिवाय राहणार नाही. मानवता जिंदाबाद, पैगंबर साहब जिंदाबाद. पुनश्च एकदा सांगतो मी, एक लाख चोवीस हजार पैगंबर या देशामध्ये, जगामध्ये होऊन गेलेत. आपल्याला पैगंबर म्हणजे एक व्यक्ती वाटतात असं नाही. पैगंबर याचा अर्थ मानवतावादी, सुधारणावादी महापुरुष. अशा महापुरुषाच्या विचारांना क्रांतिकारी अभिवादन करतो आणि महामित्र परिवाराच्या वतीनं, राष्ट्र सेवा दलाच्या वतीनं सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं घरातच राहून माझ्या भारतीय बांधवांनी ईदचा सण साजरा केलेला आहे.